नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे सोफा क्लिनिंगबद्दल की सोफा कसा क्लीन करायचा. तुम्ही बघू शकता सोफा किती घाण आहे आणि हा सोफा आहे लेदरचा. कलरचे डाग, तेलाचे डाग, शाईचे डाग, भरपूर घाण आहे मित्रांनो. पेंटचे डाग. आताच नवीन घराचं काम केलं आहे, त्यामुळे हा सोफा खूप घाण झालेला आहे. तर पहिला आपण सगळं डस्ट काढून घेणार आहे सोफ्याबद्दल. कानाकोपऱ्यात कुठेही डस्ट असेल तर सगळी डस्ट काढून घेणार आहोत, कारण धुताना आपल्याला तो मळ लागला नाही पाहिजे. पाठचा पुढचा कधीही सोफा क्लीन करताना मित्रांनो पहिला सोफा पूर्ण ड्राय करून घ्यायचा. जेवढी घाण असेल ना, जेवढा डस्ट असेल ना, ते सगळं काढून घ्यायचं, कारण क्लीन करताना आपल्याला ते हाताला लागलं नाही पाहिजे. कारण सोफ्याच्या आतमध्ये खूप घाण असते. मित्रांनो बघू शकता मी याला आता वन झिरो थ्री केमिकल लावतो आहे, कारण याने ना सगळी डाग डस्ट निघून जाते. आपण याच्या केमिकल कसा यूज करू शकतो मी तुम्हाला सांगतो. हा केमिकल आहे ना, तुम्ही मगामध्ये टाकून एक ढाकण किंवा वीस एम एल डायवर्ट करून पाण्यामध्ये तुम्ही याला लावू शकता. आता याला आपण क्लीन करणार आहोत शॅम्पूने, वन झिरो वन शॅम्पूने. बालडीमध्ये अर्ध्या बा अर्धा बकेट पाणी घ्यायचं बालडीमध्ये, त्याच्यामध्ये दोन ढाकण वन झिरो वन शॅम्पू टाकायचा, त्याचा फोम करायचा आणि सोफ्याला पूर्णपणे घासून घ्यायचं. जिथं जिथं घाण असेल, जिथं जिथं डाग असेल ते पूर्णपणे तुम्ही त्याला घासून घ्यायचं, कारण घासल्याने सगळे डाग निघून जातील. कारण आपण त्याला वन झिरो थ्री हा केमिकल पहिला लावलेला आहे मगामध्ये डायवर्ट करून. अर्धा मग पाणी घेतलं, त्याच्यामध्ये एक ढाकण वन झिरो थ्री केमिकल टाकला आणि त्याला सोफ्यामध्ये आपण लावलं, त्याला ब्रशने ब्रशच्या साहाय्याने त्याला लावलेलं आहे, जेणेकरून पूर्णपणे डाग निघून जातील. तुम्ही बघू शकता हा सोफा किती घाण होता. आता पूर्णपणे आपण त्याला वन झिरो वनने घासणार आहोत, कारण त्यांनी जेवढे पण डाग असतील ते निघून जातील. स्मेल असेल ते निघून जाणार, तुम्हाला स्मेल येणार नाही. फक्त सोफा आहे ना एक ते दोन वर्ष पुराणा आहे हा.
आणि मेन म्हणजे लेदरचा सोफा आहे, याला जास्त घासलं नाही पाहिजे, कारण जास्त घासल्याने कलर निघून जातो. तुम्हालाही सोफा क्लीन करायचा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर शेअर करतो. ठाणा, बेलापूर, नवी मुंबई, मुंबई, भिवंडी कुठेही क्लिनिंग करायचं असेल तर मला सांगा, माझा नंबर मी खाली देतो. One B H K, two B H K, three B H K, kitchen deep cleaning, कुठल्याही प्रकारची क्लिनिंग करायची असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. मी तुम्हाला सगळ्या प्रकारचे क्लिनिंग करून देऊ शकतो. फ्रीजपासून ते किचनपासून ते रूमपासून, sofa, carpet cleaning, mattress cleaning, सगळ्या प्रकारचे क्लिनिंग करू शकतो मी. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे शॅम्पू लावला आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, त्याला जेवढा होईल तेवढा फोम लावायचा आणि घासायचा. अर्धा सोफा तर इथंच पूर्णपणे निघालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि हा डबल बेडचा सोफा आहे मित्रांनो, कारण खालचा एवढा घाण झालेला आहे म्हणून आपण खाली केलेला नाही, फक्त आपण थ्री सीटचा सोफा करतोय. तुम्हाला हे क्लिनिंग करायचं असेल तर मला खाली कॉन्टॅक्ट करा, मी माझा नंबर शेअर करतोय. पोर्टरचं मी टी शर्ट घातलं मित्रांनो, ही कंपनी क्लिनिंग करत नाही, फक्त डिलिव्हरी करते. मी फक्त टी शर्ट घातलेला आहे. तुम्ही बघू शकता कसा फोम लावत आहे, कारण त्या भागाला जास्त आपण घासू शकत नाही, कारण तिथं तो लाकडाचा स्पॅच आहे, मऊ स्पॅच नाही आहे. शॅम्पू आपण जिथं लावतो तिथं स्पंज असतो, जिथं लाकूड असतो ना तिथं आपण कधीही जास्त पाणी किंवा फोम लावू शकत नाही, कारण केमिकल लागलं की तो फुलतो. पूर्णपणे शॅम्पू लावून झालेला आहे, तर आपण त्याला आता व्हॅक्यूम फिरवणार आहे. थोडंसं बाकी आहे, आता आपण त्याला व्हॅक्यूम फिरवणार आहे. जेवढी पण घाण असेल ती सगळी निघणार आहे. आणि व्हॅक्यूम मशीन पंधराशे वॉटची पाहिजे म्हणजे, आणि सोफा सुकायला तुम्हाला तीन ते चार तास लागतात. चार तासात सोफा पूर्णपणे कोरडा होऊन जातो. जेवढी पण घाण असेल ना मित्रांनो, तुम्हाला शेवटी मी दाखवणार आहे आफ्टर आणि बिफोर.
तुम्ही चेक करू शकता, सोफा पूर्णपणे क्लीन झालेला आहे. जेवढे पण डाग आहेत ना तेवढे सगळे निघाले आहे. सोफा म्हणजे कसं असतं बघा मित्रांनो, जेव्हा तुम्ही सोफा नवीन घेता तेव्हा तो चांगला असतो. जसा जुना होत राहणार त्याच्यावर डस्ट होत राहणार. मॅक्सिमम तुम्ही सहा सहा महिन्याला तरी सोफा क्लिनिंग केला पाहिजे, नाहीतर त्याचे जे डाग पकडतात ना ते कधीही निघत नाही लवकर. एक ते दोन सर्व्हिसमध्ये पूर्णपणे डाग निघून जातात. आपल्याला व्हॅक्यूम मशीन मारून झालेली आहे, पूर्ण पाणी काढून झालेलं आहे. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवतो की पाणी किती खराब निघालेलं आहे. पूर्ण पाणी आतमध्ये जमा होतं तिथे. मशीनच्या जे बा लिटर ब मशीनचं जे टाकी असते ना त्याच्यामध्ये पूर्ण पाणी जमा होतं. तुम्हाला मी दाखवतो की पाणी किती घाण पाणी निघालेलं आहे. कारण एवढी महाग वस्तू असते की सोफा चाळीस ते पन्नास हजारापर्यंत असतं. हे तुम्ही चेक करू शकता की किती घाण पाणी निघालं आहे बघा. याने ॲलर्जी, डस्ट वगैरे पण होते का बघा. तुम्ही बघू शकता किती पूर्णपणे छान निघालेलं आहे. पहिला कसा होता आणि आता कसा आहे.